हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये पंजाब ते पुणे असा माझा दोन दिवसाचा ट्रेनचा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर video शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता जर माझा पहिला ह्या व्हिडिओच्या आधीचा video जर पाहिला असेल तर मी तो पॅकिंगचा video तुमच्यासोबत शेअर केलेला, त्याला छान प्रतिसाद मिळाला आहे. आता त्याच्यानंतरचा हा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आता रात्रीचे वाजले होते, घर सोडलं तेव्हा रात्रीचे वाजले होते साडेआठ, इथे येतोपर्यंत नऊ वाजले असतील आणि पावणे दहाची ट्रेन होती. तर आता आम्ही ट्रेनमध्ये येऊन बसलो, ट्रेन लागलेलीच होती. अजून तरी जास्त माणसं तुम्हाला ट्रेनमध्ये पाहायला मिळत नसतील, कारण का कोणी आलं नव्हतं. ज्यावेळेस ट्रेन सुटायच्या पाच दहा मिनटं आधी लोकं येतात आणि आले असले तरी ते बाहेर थांबलेले असतात, कारण का ए सी लगेच चालू कोण करत नाही. ज्यावेळेस ट्रेन चालू होते ना त्यावेळेस ए सी चालू करतात. तर आम्ही थोडा वेळ आधीच येऊन बसलो होतो. आणि इथे पाहू शकता सात्विकला एकदम सिंपल कपडे घातलेत, गरम भरपूर होते त्याच्यामुळे सिंपल कपडे. आणि सात्विकचा पहिलाच प्रवास ट्रेनचा, आता बघू त्याची सफर कशी होते. तुम्हाला मी सगळं शेअर केलं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता ट्रेन सुटले, तिथल्या लोकांना बाय बाय करते आणि निघते. आपल्याकडे यायचं म्हटलं ना की भरपूर खुशी असते, भले मग ती सुट्टी पंधरा दिवसाची असो किंवा एक महिन्याची असो, आनंद भरपूर असतो, का तर गावी यायचं असतं म्हणून. आणि आता इथे ना ज्या डब्यामध्ये आम्ही आहोत ना तर तो डब्बा थोडासा चेक करते मागून पुढून, कारण की टॉयलेट बाथरूम जे कोणतं जवळ असेल किंवा बऱ्यापैकी असेल मग तिथे जायला बरं. आणि आता सकाळचं हे दाखवते मी तुम्हाला, कारण का त्यावेळेस आम्ही खाऊन पिऊन तर घरून आलो होतो आणि लगेच मग झोपलो. तर आता सकाळ इथे सहा वाजलेत, तर सहा वाजता मस्त लख्ख उजळलं आहे आणि आता आम्ही चहा घेतोय सकाळ सकाळी. रुद्रा अजून झोपले आणि सात्विक सकाळ सकाळी उठतो, साडेचार वाजल्यापासून त्याची मॉर्निंग चालूच असते. आता इथे आलाय नाश्ता, आधी चहा आली होती म्हणून मी चहा घेतली थोडंसं फ्रेश वाटण्यासाठी. आता नाश्ता आला आहे sandwich, bread omelette, cutlet, bread cutlet, पोहे, उपमा. तर इथे आम्ही ब्रेड कटलेट घेतलं, ब्रेड आमलेट आणि रुद्रासाठी पोहे घेतले. तिघांसाठी तीन वेगवेगळा नाश्ता आम्ही घेतला. तर ट्रेनमधलं ब्रेड कटलेट खूप छान लागतं, त्याच्यामुळे मी नेहमी ट्राय करते आणि खाते, मला खूप आवडतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ब्रेड कटलेट. आणि आता इथे थोडा वेळ बाळाला खेळवते, मस्त खेळतोय तो, एकदम खुश आहे. आणि आता रुद्राला ब्रश करायला सांगेल, तिचे पप्पा ब्रश करतील. मी तर सकाळी ब्रश करून आले, थोडी फ्रेश झाली होती सकाळी मी. आणि आता नाश्ता आम्ही करून घेतो. तर इथे ब्रेड ब्रेड आमलेट होतं, तर ते तिच्या पप्पांना पाहिजे होतं.
आणि इथे मला असं वाटते पोहे, हां पोहेच ते रुद्रा खाणार आहे आणि ब्रेड कटलेट हे मी खाईल. आणि त्याच्यानेसुद्धा आमचं पोट भरलं नाही, तर नंतर परत आम्ही ब्रेड सँडविच घेतलं आणि तिघांसाठी परत तीन कटलेट घेतले. ट्रेनमध्ये खूप भूक लागते, दोन दिवसाचा प्रवास बसून बसून नुसतं खावंसंच वाटतं, तर आम्ही नुसते खातच होतो ट्रेनमध्ये. आणि आता इथे नाश्ता करून घेतला, थोडा वेळ बसलं, गप्पा वगैरे मारला. सगळंच काही शूट करता नाही आलं, कारण का झोपसुद्धा येत होती आणि बाळालासुद्धा कॅरी करायचं होतं, कोण इतकं शूट करणार, तिचे पप्पासुद्धा आराम करत होते. आणि शूट करण्यासाठी रुद्राच्या हातामध्ये फोन नाही दिला, तिला फोन पाहायला ट्रेनमध्ये भरपूर दिला. तर आता इथे मस्त बाळ खेळतंय, तुम्ही पाहू शकता. आणि ट्रेनसुद्धा चालली, एकदम टाईम टू टाईम ट्रेन होती. इथे वरती रुद्रा बसले. आता दुपारचा लंच, तर लंचमध्ये पनीरची भाजी होती आणि गवार बटाट्याची भाजी, चपात्या, डाळ होती, भात होता, लोणचं होतं, थोडंसं मीठ होतं. सिम्पल जेवण असतं ट्रेनमधलं, इतकं काही खास नसतं. चपात्या तर कच्च्याच असतात, तर आम्ही खाऊन घेतलं, कारण का बनवून काही आणलं नव्हतं. आणि आता दुपारचा आराम चालला आहे, बाळाला झोपवते, रुद्रावरती जाऊन झोपले. तिच्या पप्पांची त्याच्यावरची सीट होती आणि माझी लास्ट. तर आता आम्ही थोडा वेळ आराम करून घेतो. हा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी तर आम्ही रात्री ट्रेनमध्ये चढलेलो आणि हा दुसऱ्या दिवसाचं मी तुम्हाला शूट दाखवते. तर बाळ खेळतंय, इतका काही त्याने मला त्रास दिला नाही. त्याची पहिली जरी सफर असली तरी त्याचा मला काहीच त्रास झाला नाही, सफर चांगली झाली. आणि बाहेरसुद्धा वातावरण एकदम ढगाळ, म्हणजे काही ठिकाणी भ भरपूर ऊन आहे आणि काही ठिकाणी पावसाचं वातावरण झालं आहे. तर आता बाळ उठलंय, बाळाची झोप काय अर्धा तास पाऊण तास इतकी, त्याच्यानंतर तो त्याच्या पप्पांसोबत मस्त खेळत होता. आणि आता इकडे तुम्ही पाहू शकता मस्त मोठी नदी, बाहेर थोडं ऊन आहे. आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, आम्ही मस्त फ्रेश झालो आणि आता पावडर गंधक वगैरे जे काय असेल ते करून घेतोय. ट्रेनमध्ये किती फ्रेश झालं ना तरी एकदम फ्रेश नाही वाटत, बसून बसून एकदम बोर होतं. पण आता इथे मी माझे केस विंचरते, चेहरा वगैरे पाण्याने धुवून आले, एकदम कडकडीत पाणी, कारण का ट्रेनमधली पाण्याची टाकी गरम होते, त्याच्यामुळे पाणी एकदम कडक होतं. आणि आता इथे पावडर वगैरे आम्ही लावून घेतोय, रुद्राला सुद्धा मी तयार करते. ट्रेनमध्ये बसून बसून अवतार एकदम विचित्र होतो, सुजल्यासारखा चेहरा होतो, पाय वगैरे सुजतात आणि दिवस तर जाता जात नाही. दोन दिवसाची सफर म्हटल्यानंतर इतका वैताग येतो, मग असं काही ना काहीतरी करत बसायचं. म्हणून मी सोबत मेकअप वगैरे सगळं घेऊन येते, थोडासा टाईमपास आणि थोडं फ्रेश सुद्धा वाटतं. तर आता बाळाला घेतला आहे, कारण का तो थोडासा रडायला लागला आहे, त्याच्यामुळे मी घेतला आहे त्याला. आणि झोपेला आला ना की तो रडतो, मग त्याला आता झोपवते. तर त्याला झोपवत झोपवत मी रुद्राचे सुद्धा केस विंचरते. तिचा तर अवतार एकदम विचित्र झाला आहे.
केसांचा एकदम गुंता झाला. आता आम्ही पुण्याला गेल्यानंतर तिचे केस कटिंग करेल मी. आणि आता तिलासुद्धा थोडी पावडर वगैरे लावून तयार करते. बाबू मस्त बघतोय तिच्याकडे तिला तयार करत असताना. आणि आता इथे आम्ही तिघंही मस्त फ्रेश झालो, चहा वगैरे घेतली, गप्पा गोष्टी केल्या, सात्विकला सुद्धा झोपवला, आता तो उठला सुद्धा. आणि आता रात्रीचे वाजले आहेत साडेसात. तर साडेसात वाजता आम्ही बाहेरून जेवण मागवलं. ट्रेनचं जेवण घेतलं नाही कारण का दुपारी इतकं खास नव्हतं, कोणाला आवडलं नाही. आणि तीन प्लेट घेतल्या होत्या, तर रुद्राने काही खाल्लं नाही म्हणून आता आम्ही दोन प्लेट मागवलेत. आणि त्याच्यासोबत पनीर पकोडा मागवला आहे, केचप. तर हे आम्ही आधीच बुक केलं, म्हणजे पुढच्या स्टेशनला गाडी थांबल्यानंतर ती लोकं घेऊन येतात. आणि आता जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही झोपलो, ते तर शूट नाही करता आलं. दुसऱ्या दिवशी तर आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचणारच होतो, मुंबईमध्ये. तर आता हे जेवण तुम्ही पाहू शकता, इथे गवारची भाजी सकाळीसुद्धा होती आणि आत्तासुद्धा, म्हणजे हा आजचा दिवस गवारच्या भाजीसाठी फेमस होता. आणि बाकी चपात्या, भात वगैरे ते सगळं नॉर्मल जसं असतं तसं, इतकं ते सुद्धा खास नसतं, पण ठीक आहे. आणि आता आम्ही मुंबईला पोचलो आहे. सकाळचं हे शूट तिसऱ्या दिवशीचं. तर आता सगळ्यांची उतरण्याची तयारी घाई, कारण का बॅगा वगैरे सगळ्यांनी काढून ठेवलेत आणि जसं स्टेशन येत आहेत ना तशी उतरत आहेत दादरला, कल्याणला. आता आम्ही जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि बाळ एकदम खुश आहे, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये तो आला आहे, त्याच्या घरी जाणार आहे, त्याच्यामुळे तो भरपूर खुश आहे. आणि आता आम्ही इथे मुंबईमध्ये उतरलो आहे, तर खूप मस्त वाटतंय, महाराष्ट्रामध्ये आम्ही इन केलं आहे. तर इथे आम्ही तिसऱ्या दिवशी सकाळी सात साडेसातला उतरलो असो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि लगेच कोयना म्हणजे कोल्हापूरला जाणारी ट्रेन होती, तर त्याच्यामध्ये आम्ही बसलो आणि निघालो सुद्धा. तर तिथे एक कानातलेवाले, नेकलेसवाले, तर ते आले होते, म्हणून आम्ही बघायला घेतले. घेतलं तर काही नाही, फक्त बघितलं.
झाली.
आणि आता ट्रेनमधून सुद्धा उतरलो आहे आणि आमच्या घरी आम्ही निघालो आहे, पत्र्याच्या घरी. तर रिक्षा केले डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरून घरी जिथे जायचं आहे तिथपर्यंत. आणि आता भरपूर चेंजेस झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी घरं लोकांनी बांधलेत. सहा सात महिन्यानंतर मी येते तर घरंसुद्धा बऱ्याच जणांनी उभारलेत आणि बनवत आहेत सुद्धा. मस्त क्लायमेट आहे, पावसाचं वातावरण झालं आहे, गरमी जाणवत नाही आहे. खूप जणं बोलत होते पत्र्याच्या घरामध्ये गरमी भरपूर लागेल, तर काही गरमी आम्हाला जाणवली नाही. आम्ही आल्या आल्या लगेच पाऊस चालू झाला. पुण्यामध्ये क्लायमेट एकदम मस्त आहे, खूप वारं सुटलं आहे, थंडगार वारं सुटलं आहे. आणि हे आमचं पत्र्याचं घर, तर साड्या वगैरे सगळ्या फाटून गेलेत. आता बघू आतमध्ये गेल्यानंतर घराची कंडिशन काय आहे. तर जसं होतं ना तसं सगळं सामान जागच्या जाग्यावरती होतं, काहीही शिरलेलं नव्हतं. कारण की आम्ही जाताना घरामध्ये आणि घराच्या बाहेरून फॉरेट टाकलं होतं, त्याच्यामुळे काहीच शिरलंसुद्धा नाही. आणि उलट घरामध्ये ज्या पाली होत्या ना तर त्यासुद्धा मरून गेल्या होत्या. पण घरामध्ये धूळ भरपूर आली, प्रत्येक सामानावरती वस्तूवरती ना भरपूर धूळ बसली. तर आता ते आम्ही हळूहळू काढून घेऊ. पुढचा video तुम्हाला पत्र्याच्या घरातलाच पाहायला मिळेल. तर आजचा video मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.